वंदना वंदना परमपित्याची वंदना.
वंदना वंदना परमपित्याची वंदना.
वंदना वंदना परमपित्याची वंदना.
वंदना वंदना परमपित्याची वंदना.
जीवन ज्योती वसू दे अंतरी, जीवन ज्योती वसू दे अंतरी. वंदना करू वंदना, वंदना करू वंदना, वंदना करू वंदना, वंदना.
आपण प्रार्थना करूया. हे देवा, तू आश्चर्यकारक संस्कारात आपले दुःख व मरण यांचे आम्हासाठी स्मरण ठेविले आहे, म्हणून आम्ही तुझे शरीर व रक्त यांच्या पवित्र रहस्यांचा आदर करावा आणि तुझ्या तारणदायी कृपेचा लाभ घ्यावा असे आम्हाला वरदान दे. तू सर्व काळ जिवंत राहतोस व राज्य करतोस. आमेन.
धन्यवाद. देव धन्य असो.
देव धन्य असो.
त्याचे पवित्र नाव धन्य असो.
त्याचे पवित्र नाव धन्य असो.
प्रभू येशू ख्रिस्त खरा देव आणि खरा मनुष्य धन्य असो.
प्रभू येशू ख्रिस्त खरा देव आणि खरा मनुष्य धन्य असो.
प्रभू येशूचे नाव धन्य असो.
प्रभू येशूचे नाव धन्य असो.
त्याचे अति पवित्र हृदय धन्य असो.
त्याचे अति पवित्र हृदय धन्य असो.
त्याचे अति मौल्यवान रक्त धन्य असो.
त्याचे अति मौल्यवान रक्त धन्य असो.
वेदीवरील अति पवित्र संस्कारात प्रभू येशू धन्य असो.
वेदीवरील अति पवित्र संस्कारात येशू धन्य असो.
कैवारी पवित्र आत्मा धन्य असो.
कैवारी पवित्र आत्मा धन्य असो.
अति पवित्र मरिया थोर देवमाता धन्य असो.
अति पवित्र मरिया थोर देव माता धन्य असो.
तिचा पवित्र आणि निष्कलंक गर्भसंभव धन्य असो.
तिचा अति पवित्र आणि निष्कलंक गर्भसंभव धन्य असो.
तिचे गौरवमय स्वर्गनयन धन्य असो.
तिचे गौरवमय स्वर्गनयन धन्य असो.
मरिया कुमारी आणि माता हिचे नाव धन्य असो.
मरिया कुमारी आणि माता हिचे नाव धन्य असो.
संत योसेफ तिचा अतिविरक्त पती धन्य असो.
संत योसेफ तिचा अतिविरक्त पती धन्य असो.
देव आपल्या दूता व संता करवी धन्य असो.
देव आपल्या दूता व संता करवी धन्य असो.